मी का नाही नेत ते काल ते जाणार ना मोठी आपल्याला परत.
मागच्या मग त्या पुलावर
तेव्हा ते पुलावले जायचा तो टेम्पो झाली ना.
आता 40-45 मिनिटाचा प्रवास करून आता आम्ही आलोय कुठे माहिती आहे का, जिथे मला खूप इच्छा होती यायची खूप दिवसापासून, आणि आज तिथे आलोय. समजा समोर तर आलोय माऊलींच्या नगरात आळंदीला. बघा. तर मित्रांनो, आता नाश्ता करून झालेला आहे. आता आलोय आम्ही आळंदीच्या मार्केटमध्ये. हे बघा, हा सोबत आहे आमची चू दीदी
आणि बंगाली बाबू
आणि ते बांगलादेशी.
नाही,
आणि समोर बघू शकता तुम्ही
आणि हा दुसरा बंगाली बाबू, दुसरा बंगाली बाबू
अखिल भारतीय भाजी मंडई. आणि खूप दिवसापासून इच्छा होती इकडे यायची, ती आज पूर्ण झाली आहे. समोर होता माऊलींच्या मंदिरात चाललो आता मी दर्शन घ्यायला. मी जाऊया, तुम्हाला पण दाखवतो, दर्शन घेतो माऊलींचं. आणि मंदिर बघून हरिपाठमधली एक लाईन मला आठवली, खूप सुंदर लाईन आहे, माझी आवडती लाईन आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधी येया. हरिमुखे म्हणा हरिमुखे, पुण्याची गणना कोण केली. असं मार्केट एरिया बघा पूर्ण मंदिर सोबत. समोर मंदिर आहे, बघू शकता. तर मित्रांनो, समोरचे तुम्हाला श्री गुरु हैबतराव बाबा पायरी. आणि तर आतमध्ये आलेलो आता, आणि आतमध्ये येताच प्रथम आपल्या नजरेस पडला आहे तो सुवर्ण पिंपळ आणि माऊलींच्या मंदिराचा कळस. समोर दिसते ती श्री शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज पार. दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आता आपण आलो मंदिराच्या आतमध्ये. हे बघा, ज्ञानोबा पंढरपूर.
मागे आलेला तेव्हा तुला भेटलं? नाही. मागे भेटलं नव्हतं तुला दर्शन आलेला तर? नाही, तिथेच आम्ही दर्शन घेतला. तू आता म्हणल्यानंतर का ना आतमध्ये तुला देतील, आतमध्ये काढून तुला एक व्हिडिओ काढायला भेटेल.
तर बघू शकता मित्रांनो, समोर माऊली. सध्या माऊली नैवेद्य दाखवले म्हणून दर्शन बंद केलंय. आम्ही सर्व दर्शनाला उभे आहेत.
जत्रेच्या टायमाला बाई तिथं सुद्धा उभा राहून देत नाही. आपण हार फुल घेतला ना, तिथं सुद्धा उभा राहून देत नाही पोलीस.
हम्म.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानो.
तर मित्रांनो, उभं आहे मी इथे आणि खूप इच्छा होती आळंदीला यायची, पण प्रथम आळंदीला आलो आणि डायरेक्ट माऊलींच्या चरणापाशी दर्शन घेतलं. खूप आनंद झाला आणि खूप चांगलं वाटलं मनाला एकदम. काय सांगू तुम्हाला, माझ्या मनातली इच्छा बाई, लई लई भारी वाटलं लई. आता तुम्हाला दाखवतो मुक्ताबाई, मुक्ताई माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली, तापी मैया का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली.
आता आपण सिद्धेश्वर मंदिरात. मित्रांनो, या बघा पालखी, माऊलींची पालखी. तर आपण आता आलोय श्री गुरु हैबत बाबा यांच्या मंदिरात.
आणि हा कळस. हे मारुती मंदिर माऊलींचं. तर मंडळी, माझ्या जीवनाचा सगळ्यात सगळ्यात आनंदाचा दिवस म्हणजे माऊली. पहिल्यांदा आळंदीला आलो, पहिल्यांदा दर्शन आणि डायरेक्ट माऊलींच्या समोर. खूप चांगलं वाटलं. मित्रांनो, आता मंदिराच्या आवारातून निघलोय. आता आम्ही चाललोय इंद्रायणीवर. तुम्हाला पण इंद्रायणी मातेचं दर्शन घडून देतो. चाललो, बघू शकता आसपासचा एरिया. मित्रांनो, आता आपण आलो इंद्रायणी काठी. बघा, आणि हा गरुड स्तंभ. आणि इथे आमचे खेळणी घेण्याचा कार्यक्रम चालू आहे. लढालरी खेळणी घेण्या बघ. तर मित्रांनो, आता आपण आलोय इंद्रायणी देवी बघा. आणि
सांगे इंद्रायणी सांगे,
इंद्रायणी सांगे कथा योगियांची, जगता हो सावली ज्ञानेश्वर माऊली.
तर मित्रांनो, हरिपाठातील माझा अजून एक आवडता अभंगातील एक लाईन, अभंग हरिपाठ असती 28 रचिले विश्वास ज्ञानदेवे, नित्य पाठ करे इंद्रायणा तिरी, होय अधिकारी कोसला. बघा माऊलींची नगरी. बघ कशी पोरं आनंद घेतात पोहण्याचा इंद्रायणीमध्ये. किती पुण्यवान असतील ज्यांना रोज या इंद्रायणी मातेचं दर्शन होतं.
नाही येणार, जाऊ दे.
हात पकडशील घे उचल.
तर माऊली, पुन्हा येऊ तुमच्या दर्शनाला. आता दर्शन खूप मस्त झालं. इंद्रायणी तरी पण आणून घेऊन गेलो. आता चाललो गाडीपाशी, निघायचं आहे घरी. तर प्रथमतः माऊली माऊली जय. तर ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम म्हणून या ब्लॉगसाठी तेच करतो मी. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, माऊली माऊली.